करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची.
आरती करून झालं की मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो आणि मूर्ती थोडीशी हलवतात जाग्यावरून.
मोरया.
जागेवरून हलवल्यानंतर परत खाली खाली पाट ठेवला जातो. खा त्या पाटावर मूर्ती उचलून ठेवतात.
ganpati बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया,
परत नंतर मूर्तीला ओवाळतात. ओवाळल्यानंतर मग मूर्ती परत घरातून फिरवली जाते.
मोरया, मोरया, मोरया,
ganpati खाली घेतला की आमचं बारकं पण बसलं गणपतीच्या शेजारी आणि <laughs> काय बघत होतं काय बोलत होतं त्याचं त्यालाच माहीत. नंतर पाया पडला, दर्शन घेतलं.
मोरया म्हणा. आम्हाला.
ganpati घरी आले तेव्हा पण शेजारी बसून बघत निहाळत बसलेलं गणपतीला. आणि आता निघाले तर तरी सुद्धा ते जवळच बसलेलं बाळ आमचं गणपतीच्या. घरातील महिला असे बाप्पाचं औक्षण करतात, ओवाळतात, हळदी कुंकू लावून पूजन करतात. मग नंतर ganpati बा बाहेर घेतला जातो.
लय गडबड करू नको.
फक्त आपण देवळातून कसं मंदिरातून बाहेर निघतो,
उगावत्या बाजूला फिर, उगावत्या बाजूला फिर.
गण देवाकडे पाठ करत नाही, तसंच गणपतीचं तोंड घराकडे आतमध्ये राहिलं पाहिजे असं करत पाठीमागे बाहेर निघायचं असते घराच्या.
मोरया.
आता सगळे शेजारचे ganpati आणायला लागलेत बाहेर.
ganpati बाप्पा
आता बाहेर एकत्र आल्यानंतर आम्ही एक सगळे एक ओळीनं उभे करतो आणि काय आपलं फोटो वगैरे घ्यायचं, आठवण असं राहावी म्हणून.
मंगल मूर्ती,
आणि मग नंतर निघायचं. आता हे खाली आम्ही रस्त्यावरती ट्रॅक्टर लावलाय, त्या ट्रॅक्टरमध्ये सगळे ganpati घेऊन बसायचं आणि जायचं मग विसर्जनाला.
मंगल मूर्ती मोरया म्हणा.
नदीला जातो आम्ही विसर्जनाला. हे बघा पाठीमागं आमचं मंडळ दिसतंय, ते मंडळापाशी ट्रॅक्टर उभा असतो, त्यात आता सगळे बसले ट्रॅक्टरमध्ये. हे बारकं बाळ कसं ओरडतंय. आमच्या इथं जवळपास विस विसर्जनाची सोय नाही, त्यामुळे महिला मंडळ आहे ते चौकापर्यंतच बाप्पाला निरोप द्यायसाठी येते, तिथून पुढे काही येत नाहीत, कारण आम्हाला लांब खाली जावं लागतं. हे बघा आलो आम्ही आता नदीच्या काठावरती. ही अशी वाट कडनं चिखलातनं, आता तरी पाऊस नव्हता म्हणून बरं, नाही तर चिखल लय असते, गाड्या वगैरे घसारतात लय, खाली जायला येत नाही काय नाही. हे बघा समोर जोमलिंग मंदिर आहे आमच्या भागातलं प्रसिद्ध, सुपणे पश्चिम सुपणेतलं.
तिथं श्रावणी सोमवार किंवा श्रावणात गर्दी असते खूप. आता हे बघा ganpati ट्रॅक्टरातनं उतरलं खाली आणि अशी एक लाईन करतात. लाईन करून मग तिथं पूजा केली जाते. पूजा करून परत आरती करायची. हे बघा आता पूजेची तयारी चालू झाली. हे आता हे बघा नदीतनं पाणी आणतात वंजळीतनं हातातनं आणि गणपतीच्या कडेनं असं सोडतेत हळूहळू थोडं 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 सोडतेत गणपती सगळ्या गणपतीच्या कडेनं. हे बघा बापू आमचे. तर हे प्रत्येकाची आपली पूजेची तयारी आहे. आता आरती चालू झाली. आरती आता शॉर्टमध्ये घेतल्या, जास्त मोठा व्हिडिओ होईल म्हणून सगळ्या आरत्या काही घेतलेल्या नाहीत, कट कट करत घेतलेत. नाही तर तुम्ही म्हणणार निम्म्यानं अर्ध्या आरत्या कशा काय घेतल्या. हे आता आरती झाली की विसर्जनाचं चालूच बघा म्हणलं. हे आता आरती झाल्यानंतर आहे ना हे चिरमुऱ्याचा प्रसाद सगळा गणपतीच्या असं अंगावरून टाकतात. हे आता मूर्ती घेऊन निघालेत खाली visrjan करायला नदीत.
मोरया मोरया मोरया
असे एका लाईन जाते ते, एक जण एक दोघ जण पुढे जाते ते मूर्ती सोडायला, बाकीचे मग हळूहळू. पाण्याची धार तिथं जास्त आहे, पाणी ओढत होतं आत, पोरं सांगत ती आत गेलेली.
मोरया मोरया
आमच्या घरापासून नदी लांब आहे, त्यामुळं सगळं घरातले कोण जास्त येत नाहीत लांब असल्यामुळं.
मोरया मोरया मोरया.
एक दीड किलोमीटर नदी लांब आहे आमच्या घरापासून, गावातच पण जरा लांब आहे. दरवर्षी जसं आम्ही एकत्रपणे गणेश visrjan करतो, तर एकत्र ट्रॅक्टरमध्ये मूर्त्या घेऊन बसायचं आणि मग यायचं नदीला visrjan करायला. आणि बघा आता सगळी खडं गोळा करायला लागलेत. खडं म्हणजे ते एक प्रथाच आहे की खडं ते पाच खडं तरी घेऊन घरी जायचं किंवा धान्यात किंवा देवाऱ्यावरती ते ठेवायचं.
ए थांब, खड दाद्या, आता खड खड काय करत देवाला ठेवायचं
शक्यतो धान्यातच टाकते खडे, अशी पहिल्यापासूनच परंपरा आहे.
धान्यात.
असं म्हणते ते खडं जर धान्यात टाकलं तर धान्याची वाढ होते. आणि बघा आता सगळ्यांना प्रसाद वाटायचा चाललाय. आता हे सगळे प्रसाद खाऊन, चिरमुऱ्याचाच फक्त प्रसाद असतो विसर्जनाच्या वेळेस. घरी नैवेद्य ह्याचा आपला मोदकाचा, आणि visrjan झाल्यानंतर मग चिरमुऱ्यांचा प्रसाद वाटला जातो. आता बघा सगळी मंडळी निघाली बसून गणपती ह्याच्यात ट्रॅक्टरमध्ये घरी. चला तर आता व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.